डीमार्टमधून वस्तू खरेदी करताय तर सावधान. विरार पूर्वेच्या डीमार्टमध्ये एका महिलेचा पर्स चोरट्याने डीमार्टमधून चोरून पसार झाल्याची घटना घडली आहे. ही संपूर्ण घटना CCTV फुटेजमध्ये कैद झाली आहे. डीमार्टमध्ये सुरक्षेचा उडाला फज्जा. डीमार्ट मॅनेजरने झटकली जबाबदारी. आपल्याला वस्तू स्वस्त मिळते म्हणून आपण डीमार्ट मॉलमध्ये जाऊन वस्तू खरेदी करतो. डीमार्ट मॉलमध्ये वस्तू खरेदी करत असताना सावध रहा, तुमच्या आजूबाजूला देखील चोर असू शकतो. या घटनेमुळे तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
पैसे पण गेले, आता तिचे सामान पण अडकले.
आणि
जबाबदारी.
अरे सगळ्या मॉलवाल्यांना सावधान, एक तरी चोर पकडून द्या. आम्ही दहा हजार एक बक्षीस देऊ, जो चोर पकडेल त्याला दहा हजार एक बक्षीस माझ्याकडून.
मॅडम, ते पण काय बोलतात, तुमची ट्रॉली बरोबर जागेवर आहे, त्याला आम्ही काय करणार नाही. मग ट्रॉली जागेवर, मग ते सामान आम्हाला द्यायला पैसे तर हवेत ना, मग ते ट्रॉलीचे द्या सगळं सामान आहे ते.
ट्रॉलीची जबाबदारी घेतात, मग पर्सची आमची जबाबदारी नाही.
बरोबर.
हमारा पर्स रखा, उसका जिम्मेदारी नहीं है. उनका सामान चोरी होता है तो त्यांनी बरोबर चोर पकडलं असतं. आमचे पैसे गेले.
अरे प्लास्टिकची थैली फुकट ना ते दहा रुपये घेतात, दहा रुपये वीस रुपये थैलीचे घेतात.
वीस रुपये.
आता यांचे साडेचार हजार रुपये गेले, रॅशन गेलं.
घेऊन गेलाय तो, एवढी मोठी पर्स घेऊन गेलाय, विदाऊट सामान घेऊन कसा बाहेर पडला तो?
अरे मिली बघत आहे चोर यांचे, चोर यांचे, स्टाफ यांचा, सगळ्या यांचा आणि स्टाफच चोरी करतो.
लेडीज लेडीज पर्स
मी सांगतो सगळ्या मॉलमध्ये नागरिकांना मी विनंती करतो, दिवाळीचे खरेदी करायला जाल सावधान. सगळ्या मॉलमध्ये चोरांचा सुळसुळाट आहे. जो चोर पकडून देईल त्याला आम्ही रोख रक्कम पारितोषिक देऊ. आता हिचे पण पैसे गेले आणि मॅनेजर बोलतो आमची काहीच जबाबदारी नाही. तो बघा, हो मॅनेजर सर इकडे या.
या इकडं, फुटेज वगैरे दाखवा ना.
फुटेज पण ठेवा. हो भाऊ, फोन ठेवा.
तुमचं काय, तुम्ही डिसिजन मेकरच नाहीये, निर्णय घ्यायची क्षमता नाही तुमच्यामध्ये. मग एखादा
नाही नाही, फुटेजमध्ये काय
फुटेजमध्ये मुलगा एक घेऊन जातो.
दिसतंय ना? तो ओळखी फुटेज बघा ना.
ओळखीचा म्हणजे आमच्या
त्यांना बघू द्या ना तो ओळखीचा.
आम्ही फक्त ॲज पर प्रोसेस सांगितलं की तुम्ही
एक काम करा, त्यांना फुटेज आहे त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
मला काय हरकत नाही. फक्त माझं एवढंच काय माहिती आहे, आम्ही पोलीस स्टेशनला देतो आणि सगळ्यांना आणि मी ॲज पर प्रोसेस
काय? बरोबर आहे. फुटेजमध्ये मुलगा चेहरा स्पष्ट दिसतोय का?
इकडे दाखव. बघितलं नाही बारीक सारखा
फोटो आहे.
अहो सगळं आहे हो, यांचेच चोर सगळं यांचंच आहे.
सामान घेताना तुम्ही बिल चेक करताय आणि त्याच्या
जाताना चेक करा ना तुम्ही. थैली देताना वीस रुपये घेतल्याशिवाय थैली नाही देत.
वीस रुपये जाऊ द्या, जाताना आपण सामान घेऊन येतोय ना, बिल बघतात आणि नंतर आपला त्या पोराकडे काय सामान
हो हो तेच मी सांगतो सर, तो गेला कसं मग? हा, लेडीज पर्स कसा घेऊन गेला तो?
हा आहे का तो?
ही बघा, ही फुटेज.
हा, हा मुलगा तुझ्या ट्रॉलीमध्ये बॅग होती.
अरे आडवी करणार स्क्रीन.
नाही,
ही बघा, हा चोर आहे सर. मग डीमार्टवाल्यांची जबाबदारी नाही का?
आणि मॅडम तुम्ही कुठे आहे मग इथं? तर हे आपलं पर्स लावलेले आहे, सामान घेत होते का?
तो तर सामान टाकतोय इकडे तिकडे, तुमचं तर माणूस नाही ना तो?
सामान उघड.
नाही नाही, आमचा माणूस नाही.
अहो सर, यांचा स्टाफ असू शकतो.
त्या ट्रॉली इथे सगळ्या कस्टमरच्या पडलेल्या असतात.
बरं ठीक आहे, त्याच्यात काही विषय नाही आहे, हे मिळेल. हे काय होतं पर्समध्ये मॅडम?
एटीएम कार्ड होते, पैसे होते मॅडम. या
काय काय होतं? हां,
प्रॉक्सी होते, आधार कार्ड, पॅन.
तुम्ही एक काम करा, ठीक आहे, तुम्ही पोलीस स्टेशनला जावा, तक्रार दाखवा.
पोलीस स्टेशनला सर आम्ही दो, दोन तास होतो.
कधी या संदर्भात नाही, मी फोन करतो ना आता, मी फुटेज बघितलेले, फुटेज आपल्याला देतील ते.
आत्ता जस्ट, आत्ता जस्ट
काय असेल त्यांची तक्रार तिथे नोंदवून टाका. त्या हिशोबात मग काय देखील आपण ते फुटेज मिळेल आपल्याला ते बोलतो.
साहेब, आत्ताच काय, आता आमचं आतमध्ये राशन पण आहे, आमचं राशन आहे आतमध्ये, प्लस आमचे साडेचार हजार रुपये पर्स गेला.
कोणाचं
आता ते सामान पण आतमध्ये अडकलं, आता आम्ही कसं हे करणार? आता यांची जबाबदारी काय आहे की आम्हाला एक तर सामान तरी द्यावं त्यांनी, नाही तर आम्हाला कॅश तरी द्यावे, आता काहीतरी द्यावं त्याच्यामध्ये.
बरोबर.
कारण आता किती आम्ही हे करणार?
तर हे कुठली जबाबदारी घ्यायला तयार नाही. तुम्ही कंप्लेंट करा, मग चोर भेटो की न. चोर पण यांचे, चोर बाहेर गेला कसा?
आणि आता तो चोर शोधेपर्यंत आम्ही आमचं सामान असंच आतमध्ये अडकून ठेवणार सगळं.
सिक्युरिटीने चोर आणलेला आहे. चोर पण डीमार्टचेच आहेत. सगळ्या मॉलमध्ये चोर ठेवलेले आहेत.
एक वस्तू जास्त घेतल्यानंतर तुम्ही पोलिसाला देता की नाही, त्या पद्धतीत त्या पद्धतीत त्या चोराला तुम्ही पकडून द्यायचं आहे, डीमार्टवाल्याने पकडून द्यायचं आहे आणि ते
त्याच्यात तो एटीएम पण नाहीये.
डीमार्टची जबाबदारी राहील, नाही तर लोकांनी डीमार्टमध्ये येऊच नका.
कोणतं सहकार्य पाहिजे त्यांनी बघायचं आहे ते. त्यांची जबाबदारी आहे आतमध्ये घुसल्यानंतर.
कॉल कोण केला होता? मी फोन केला होता मॅडम. कॉल तुम्ही केला होता का?
मी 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 केलेला कॉल.
तुम्ही केला होता.
तुमचे स्टोअर सुपरवायझर वगैरे कुठे असतात? हा मॅनेजर साहेब,
हेच मेन आहे.
आता ऑन ड्युटी मीच आहे सर.
मग स्टोअर सुपरवायझर काय बघत नाहीत का? इथे फिरत नाहीत का ट्रॉलीच्या आजूबाजूला? का फक्त सी सी टी व्ही लावले तर तुमचं काम झालं असं म्हणायचं तुम्हाला? तुमचं काम आहे ना एखाद्या ट्रॉलीच्या आजूबाजूला सारखं तिकडे सुपरवायझिंग करणं, बघा बघणं.
काय कोण करतोय?
तुम्ही सिक्युरिटीचा चार्ज तर करता ना? कोणती सिक्युरिटी आहे तुमच्या मॉलमध्ये? सिक्युरिटी कोणती आहे तुमच्या मॉलमध्ये?
क्रिस्टलची आहे सर, क्रिस्टल आणि
क्रिस्टलची सिक्युरिटी आहे, म्हणजे एवढी मोठी सिक्युरिटी आहे, मग ती सिक्युरिटी काय मॅनेजमेंट करत नाही का व्यवस्थित सिक्युरिटीची?
त्यांची security फक्त
sir please camera,
हा,
आतमध्ये येताना purse
sir please कॅमेरावरती मी नाही बोलू शकत.
फक्त कॅश काउंटरची सिक्युरिटी यांची असते, कॅश घ्यायची.
थांबा एक
पळू नका, गव्हर्नमेंट तुमची आहे
आम्हाला आता
नाही नाही, पळत नाही साहेब, मी इथेच उभा आहे.
साहेब,
तुमची जबाबदारी आहे सर, असं
थांबा एक मिनिट.
कॅमेरावरती मी नाही बोलू शकत.
जाऊ नका.
नाही नाही, मी
अहो त्यांची
त्यांचं तुम्ही एक तर त्यांची
कॅमेरावर
आता दिवाळी आहे, दिवाळीमध्ये मॉलमध्ये लोक खरेदी करतात.
नुकसान भरपाई द्या, रॅशन तरी द्या. तुमच्या सरांना विचारा ना, रॅशन तरी द्या, नाही तर नुकसान भरपाई तरी द्या.
तुमचे जे इन्चार्ज आहेत त्यांना विचारा ना, फोन करा, त्यांना बोलवा इथे, त्यांना सांगा अशी अशी घटना घडली आहे इथे. जबाबदारी आहे ना तुमची. मोठा मॉल आहे तुमचा डीमार्ट म्हटलं तर. इथं साधारण किराणाच्या दुकानामध्ये आपण गेलो तर ही घटना घडली तर समजू शकतो. मॉल आहे, सिक्युरिटी तुमची आहे, तुमच्या प्रिमायसेसमध्ये झालेलं आहे ते सगळं. मग ही जबाबदारी कोण आहे? तुम्ही तुमच्या इन्चार्जला कळवलंय का? हा काय हो, तुम्ही तुमच्या इन्चार्जला कमव कळवलंय का?
हो साहेब, तुम्ही बोला ना काहीतरी, गिळता तुम्ही.
बोला काय ते असेल.
तुमच्या इन्चार्जला कळवलंय का तुम्ही?
हा,
आता सुपरवायझर तुम्ही आहेत ना, मॅनेजर तुम्ही आहेत ना,
रिस्पॉन्सिबिलिटी तुमची आहे सर्व, तुम्ही बोललं पाहिजे काय करायचं पुढे.
मग तुम्ही बोलतच नाही.
अरे यांची जी सिक्युरिटी आहे ना, त्यांचे चोर आहेत, तो बाहेर गेला कसा? चेकिंग केल्याशिवाय, चेकिंग केल्याशिवाय बाहेर गेला कसा?
तो फुटेज दाखवा ना, तो बाहेर जाताना.
तुम्ही बेजबाबदार आहेत. उद्या एखाद्या बाईचा गळा कापतील, मंगळसूत्र सुद्धा मारतील.
बरोबर.
तुम्ही तुमची सिक्युरिटी ठेवा, फक्त लोकांकडून कमवायला बघू नका. लोक इकडे येतात डीमार्टमध्ये किंवा कुठल्याही मॉलमध्ये दोन पैसे वाचवण्यासाठी.
नाही, त्याने जे त्याने जे बिलिंग केलं ते दिसलं असेल ना फुटेजमध्ये, जर काय बिलिंग केलं काय नाही, तो बाहेर पडताना पण बिलिंग आलं असेल ना त्याचं.
तो बाहेर पडताना बिलिंग
तो तो एक्सिट कसा आला?
मग
बिल बिल बघितल्याशिवाय एक्सिट कसा झाला तो? ते स्टॅम्प मारतात नाही आपल्या बिलवरती, मग ते का नाही बघितलं या लोकांनी? चेक केलं नाही का?
चेक करणं गरजेचं होतं त्यांचं. एक तर आम्हाला आमची नुकसान भरपाई द्या.
आमची भरपाई करून द्या तुम्ही आता.
आणि जिथे city C C T V footage आहे तिथे तुमचा एक माणूस बसलेला नसतो, कुठे काय चालतंय आणि काय नाही चालत आहे हे त्यांच्या लक्षात यायला पाहिजे. एवढा मोठा एवढा मोठा डीमार्ट आहे, एवढे मोठे सीसीटीव्ही आहे, सगळीकडे सीसीटीव्ही आहे, मग तिथे तुमचा एक ऑपरेट करायला माणूस नाही.
तुम्ही बघता तेव्हा ती जबाबदारी नाही का सीसीटीव्हीत काय चाललंय बघणारा तर कोण असेल ना, रिस्पॉन्सिबल पर्सन असेल ना सीसीटीव्हीची.
तिथे सीसीटीव्हीच्या येतात, सीडीआर मध्ये कोण बसलेला असतो?
का नुसतं सीसी नावाटवर लावलं, सीसीटीव्हीवर कोण बसत नाही. समजा दहा कॅमेरे तर दहा कॅमेरे स्क्रीनवर दिसतील ना, मग तेवढी तर जबाबदारी ठेवा.
तेव्हा तुम्हाला तिथे कळायला पाहिजे.
आज करोडोचा तुम्हाला गल्ला पडतो, तुम्ही सिक्युरिटी नाही ठेवू शकत.
करोडोची उलाढाली आहे याच्यामध्ये, केली पाहिजे.
नाही नाही, डी मार्टचेच कर्मचारी आहेत आणि त्यांचाच कोणतरी माणूस येऊन चोरी करतो आणि मग तो जातो कसा? चेकिंग शिवाय जातो कसा? डी मार्टचेच कर्मचारी जे आहेत त्यांच्यामधलाच कोणतरी ओळखीचा चोर आहे, मग तो बाहेर गेला कसा? लेडीज पर्स घेऊन एखादा जातो, पळतो, मग हे कर्मचारी डी मार्टवाले झोपलेत का?